कुलधर्म कुलाचार कुलदेवता याच्या अनुषंगाने इतक्या विषयांतर केलं. आज तुम्ही ज्या कुलदेवतेला यज्ञामध्ये आविर्द्रव्य समर्पण केले, घरी जा, आपला खंडोबा नीट तपासून घ्या, आपला भैरवा नीट तपासून घ्या, आपले आडील वडील नीट तपासून घ्या. आम्ही मंडळी देवांकडे आमचं लक्ष नाही. आणि जो मनुष्य महाराजांकडे आलाय, महाराज अगोदर कुलदेवतेची सेवा सांगतात. लोक मला म्हणतात, कहो आता आम्ही इकडे आल्यानंतर आम्हाला पुन्हा बाबा ती तुझी आई आहे. महाराज काय म्हणतात, मी तुझे आईबाप नाही, मी मी वेगळे आहे. ज्याला आईबाप याविषयी निष्ठा आहे तोच कदाचित आमच्यावर निष्ठा ठेवेल. जो आईबापावर निष्ठा ठेवेल तो उद्या आमच्या आम्हाला सोडून दुसऱ्या एखाद्या बाबाकडे जाणार नाही कशावरून. आता ते परखड डिपार्टमेंट आहे, तिथे काही अशी दयामाया नाही. म्हणून ते अगोदर कुलदेवती सेवा सांगतात. आपण हे सगळं जे करतो हे महाराजांच्या मार्गाच्या अनुषंगाने करतो. आता विषय दोन, हे का तपासायचे? बऱ्याचशा देवीला, खंडोबाला, वडिलांना अशा माश्या लागल्यात म्हणजे काय झालंय, अशी बोकं पडलेत. गेल्या गेल्या तुम्ही पाण्यात टाका, बुडबुडे आले का देवीचा खंडोबाचा कोप आहे. आणि वड्याचं तेल वांग्यावर, ते कार्ट नापास होतोय, मुलीचं लग्नच जमत नाही, आम्ही डोक्याला खाऊन खाऊन डोके झोडून घेतो, आता काय करायचं, आता काय करायचं. आता मला प्रत्येक माणसाला एवढं बोलायला वेळ नाही. तर आपलं ज्या वेळेला काही असं अडायला लागेल त्यावेळेला आपण आपले देव दैवत सगळे नीट तपासून घ्यायचे. हा एवढा शब्द लक्षात ठेवा. आपण तुम्ही घरी गेल्यानंतर पहा, अनेशा एक दोन दिवसावर अक्षय तृतीया आहे, त्या दिवशी आडील वडील जेवायला येत असतात, त्या निमित्ताने सगळे चांगला शुभ दिवस आहे. आणि सोनाराकडून ते पुन्हा चांगले घडून आणा. वाटलं नसेल चांदी टाकायची चांदी तर एवढ्या मोठ्या देवीची लहान देवी करा आणि तिथे बसून राहा सोनाराजवळ, तो त्यालाच पॉलिश करून देतो का नवी करून देतो एवढं करता. कारण हल्ली सगळ्या धंद्यात सगळ्या क्षेत्रात लबाड्या सुरू झालेल्या आहेत. मी कोणाला शिव्या देण्याकरता नाही बोलत, आपण स्वतः बसून करून घेतलं म्हणजे आपल्या मनाची खात्री होते. कुलधर्म कुलाचार व्रते.